रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कुळदैवताचा वार आहे रविवार, म्हणून खूप सुंदर असं आणि छोटंसं भक्तिगीत बोलणार आहोत जेजुरीच्या मल्हारी देवाचं. की देवाला खंडोबा देवाला म्हाळसा म्हणते पत्नी त्यांची की देवा मला सवत म्हणून ती धनगराची भानू आणू नका. कुठल्या धनगराची आपल्याला माहिती नाही आणि तिचं माझं कसं जुळण देवा. मी जर रागाने बोलले तर ती पळून जाईल आणि ती पळून गेल्यानंतर तुम्हाला कळल मी भल्या घरची लेक आहे, जातीची वाणी आहे. मग सांगा देवा त्या सवतीपुढं मी कसं पाणी भरावं? मी ज्या जेजूर गडाची राणी आहे, आपल्या सोन्याच्या जेजुरीमध्ये भंडाऱ्याच्या हंड्या भरलेल्या आहेत आणि इथं जर त्या भानू धनगरणी धनगरणीला आणलं तर त्या गडावरती जेजूर गडावरती ती मेंढ्या चारेल आणि मग सगळ्या गड्यावरती गडावरती त्या मेंढ्यांच्या लेंड्या पडतील देवा. आणि ती स्वभावाने खट्याळ आहे भानू, फटकन बोलते, आपला सुखाचा संसार मातीमोल करेल ती. मग तिला जर आणलंच तुम्ही माझं नाही ऐकलं, तिला जर आणलं ना तर तिची वेगळी चूल मांडा. आणि विजयासारखं सुख भलं बुरं जगात असावं देवा, पण या सवतीचं लुगडं माझ्या वाळणीला नसावं. का तर जाता येता मला दिसन ते. म्हणून देवा तुम्हाला सांगते, मला सवत म्हणून बानू आणू नका. असा भावार्थ आहे माऊली. सर्वांनी नक्की ऐका बरं का, भक्तिगीत खूप सुंदर आहे. चला तर आता आपण भक्तिगीत बोलूया. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, सवत नका आणू बाई धनगराची भानू, सवत नका आणू कोण्या धनगराची भानू. सवती संग देवा माझं कसं हो जुळण, बोलताना मी रागण ती माहेरी पळण. सवती संग देवा माझं कसं हो जुळण, बोलताना मी रागण ती माहेरी पळण, माहेरी पळण तेव्हा तुम्हाला कळन. माहेरी पळण तेव्हा तुम्हाला कळण. भल्या घरची लेक मी जातीची गवाणी, सवती पुढ सांगा देवा भरीन कस पाणी. भल्या घरची लेक मी जातीची गवाणी, सवती पुढ सांगा देवा भरीन कस पाणी, भरीन कस पाणी. बाई मी जेजुरीची राणी, भरीन कस पाणी. बाई मी जेजुरीची राणी. सोन्याच्या जेजुरीत आपल्या भंडाराच्या हंड्या, सोन्याच्या जेजुरीत आपल्या भंडाराच्या हंड्या, भानुधन घरीन तिथं चारील हो मेंढ्या, भानुधन घरीन तिथं चारीन हो मेंढ्या, चारीन हो मेंढ्या. साऱ्या गडावर लेंड्या, चारीन हो मेंढ्या, साऱ्या गडावर लेंड्या. खट्याळती भानू तिचे फटकळ बोल, खट्याळती भानू तिचे फटकळते बोल. सुखाचा माझा संसार ती करील माती मोल, सुखाचा माझा संसार ती करील माती मोल, करील माती मोल. तिची वेगळे मांडा चूल, करील माती मोल, तिची वेगळे मांडा चूल. विजयासारखं भलं भोर जगात असावं, पण सवतीचं ते लुगडं माझ्या वळणीला नसावं. विजयासारखं सुख भूर जगात असावं, पण सवतीचं ते लुगडं माझ्या वाळणीला नसावं, वाळणीला नसावं. मला येता जाता दिसावं, वाळणीला नसावं, मला येता जाताना दिसावं. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, सवत नका आणू. कोण्या धनगराची भाणू, सवत नका आणू. कोण्या धनगराची भाणू, सवत नका आणू. कोण्या धनगराची भाणू, धनगराची भाणू, धनगराची भाणू. माऊली, माझं भक्तिगीत आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. येळकोट येळकोट, जय मल्हार.